रोज रोज सकाळी पोहे, उपीट, त्याचबरोबर डोसे असतील, इडली सांबर, आप्पे असं सर्व काही करून झालं आणि ते खाऊन कंटाळा देखील आला होता. त्यामुळे म्हटलं आज काहीतरी गोडाचा बेत करूया आणि बनवला तो godacha shira. हा godacha shira तुम्ही पाहू शकता, जेवढा मऊसूत आहे ना तेवढा दाणेदार देखील झालेला आहे. अगदी तुम्हाला हा शिरा पाहिल्यानंतर प्रसादाच्या शिराचीच आठवण आली असेल, इतका छान परफेक्ट आपण हा शिरा बनवलेला आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे की कविताज किचन म्हटलं की भरपूर टिप्स तर असतातच, त्याचबरोबर प्रमाणबद्ध रेसिपी सांगताना ग्रॅमचं माप न सांगता आपण वाटीचं माप सांगतो, त्यामुळे तुमचा गोंधळ उडत नाही. त्याचबरोबर तयार होणारी रेसिपी किती लोकांना पुरेल एवढं देखील सांगितलेलं तर असतंच, त्याचबरोबर तयार झालेली रेसिपी ही पौष्टिकतेचा विचार करून आपण रेसिपीज बनवत असतो. त्यामुळे तुम्ही जर पहिल्यांदाच माझ्या चॅनलला भेट दिलेली असेल, माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल ना, तर अगदी वेळ न घालवता पटकन चॅनलला वरील व्हिडिओप्रमाणे सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून आठवड्यातील सहा दिवस सोमवारपासून शनिवारपर्यंत येणारे सर्व रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर नक्कीच पाहता येतील आणि सर्व रेसिपींची नोटिफिकेशन देखील नक्कीच येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी दिवसाची सुरुवात ही आपण गोडाच्या शिऱ्यापासून करणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी एकच वाटीचं माप घेतलेलं आहे आणि त्या वाटीच्या मापाने सर्व साहित्य मोजून घेताना एक वाटी या ठिकाणी रवा घेतलेला आहे. रवा थोडासा जाडसर आहे, त्याच वाटीच्या मापाने आपल्याला पाऊण वाटी एवढं अगदी घट्टसर तूप होतं, परंतु ते विरघळून घेतल्यानंतर एक वाटी एवढं होणार आहे. त्यातील थोडंसं तूप बाजूला काढून ठेवायचं, जे आपल्याला ड्रायफ्रूट्स तळण्यासाठी उपयोगात येणार आहे. त्याचबरोबर सर्वात शेवटी आपण ते ड्रायफ्रूट्स तळून ते तूप यूज करणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये हा रवा टाकलेला आहे. आता जर रवा तुमचा झिरो नंबरचा म्हणजे अगदी बारीक रवा असेल ना, तर पाणी किती घ्यावं किंवा दुधाचं प्रमाण किती घ्यावं, आणि थोडासा जाडसर असेल ना तर दुधाचं किंवा पाण्याचं प्रमाण हे किती घ्यावं, हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आता या ठिकाणी या वाटीमध्ये आपण हा रवा जेव्हा टाकला होता त्यावेळेस तो अर्धी वाटी झालेला होता, त्यामुळे आपण दूध घेताना पाऊण वाटी एवढं दूध घेतलेलं आहे. आता दुधाऐवजी जर तुम्हाला पाण्याचा वापर करायचा असेल ना तरी देखील तुम्ही तो करू शकता. आता या ठिकाणी थोडासा जाडसर रवा होता, त्यामुळे अर्धी वाटीसाठी पाऊण वाटी एवढं पा दूध घेतलेलं आहे. परंतु तुमचा रवा जर खूप जास्त बारीक असेल तर अर्धी वाटीसाठी अर्धी वाटी एवढंच दूध घ्या. हे पहा, छान असं आपण यामध्ये दूध टाकून व्यवस्थित असं हे मिक्स करून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपण एकाच वेळेस सर्व दूध टाकल्यानंतर ते अंगावर उडतं आणि मला त्याची खूप भीती वाटते, त्यामुळे मी दोनदा करून दोन बॅचेसमध्ये हे सर्व दूध टाकलेलं आहे आणि दूध यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आपण तुपामध्ये जेव्हा रवा भाजला होता ना त्यावेळेस तो पूर्णपणे मंद आचेवर भाजलेला होता. रवा भाजण्याची देखील एक ट्रिक असते. अगदी रवा भाजताना जास्त घाई करायची नाही, मंद आचेवर एकसारखा हलवत रवा भाजून घ्यायचा, म्हणजे तयार होणारा जो शिरा आहे ना तो चवीला अतिशय छान असा होतो, त्याचबरोबर दाणेदार देखील होतो. आता रव्यामध्ये सर्व दूध ॲब्झॉर्ब झालेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये साखर टाकलेली आहे. आता ज्या वाटीच्या मापाने मी रवा मोजून घेतलेला होता त्याच वाटीच्या मापाने साखर देखील मोजून घेतलेली आहे. एक वाटी रव्यासाठी एक वाटी साखर टाकलेली आहे. एक वाटी रव्यासाठीचं साखर तूप दोन्हीही प्रमाण एकसारखंच घेतलेलं आहे. रवा, तूप आणि साखर तिन्हीही एक एक वाटी घेतलेलं आहे. तर दूध घेताना अगदी पाव वाटी थोडंसं जास्त घेतलेलं आहे, कारण रवा आपण वापरलेला थोडासा जाडसर होता. हे पहा, साखर टाकल्यानंतर गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे मंदच ठेवलेला आहे आणि मंद आचेवर आपण छान असा हा रवा यामध्ये व्यवस्थित असा साखरेमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. हे पहा, तुम्ही आत्ताच पाहू शकता किती दाणेदार आपला हा शिरा या ठिकाणी तयार होत आलेला आहे. आणि सर्वात शेवटी आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स तळून टाकणार आहोत. ते यावर झाकण ठेवूया आणि मंद गॅसवर दोन मिनिटासाठी असंच ठेवायचं. त्यानंतर आपण या ठिकाणी जे साजूक तूप शिल्लक ठेवलेलं होतं ते साजूक तूप यामध्ये घेतलेलं आहे फोडणी पात्रामध्ये आणि त्यामध्ये अगदी हलकंसं आपण हे साजूक तूप छान असं गरम करून घेतल्यानंतर यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. सुरुवातीला बदाम टाकायचे, कारण बदाम तळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो. आणि त्यानंतर लगेचच काजू टाकलेली आहे आणि छान असे क्रंची तळून झाल्यानंतर त्या तुपासहित आपण हे सर्व यामध्ये टाकलेलं आहे. छान असे क्रंची ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकले की ते जेव्हा आपण हा शिरा खातो त्यावेळेस दाताखाली येतात आणि तो शिरा आणखीनच चवीला छान असा लागतो. हे पहा, छान असे हे आपण ड्रायफ्रूट्स यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर सर्वात शेवटी आपण यामध्ये विलायची पावडर टाकणार आहोत. त्यानंतर या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर आपण विलायची पावडर टाकल्यानंतर यावर झाकण ठेवून पाच मिनिटासाठी हा शिरा असाच ठेवणार आहोत. तुम्ही पाहू शकता परफेक्ट असा आपला हा शिरा तयार होत आलेला आहे आणि शिऱ्याला रंग देखील तेवढा छान आलेला आहे. परफेक्ट असा आपला हा godacha shira आपण आज सकाळच्या नाश्त्यासाठी बनवलेला आहे. तुम्ही देखील जेव्हा पोहे उपीट खाऊन कंटाळता तेव्हा नाश्त्यासाठी असा गोडाचा कोणता पदार्थ बनवता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून तो पदार्थ देखील मी लवकरात लवकर यूट्यूबवर share करण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला केमिकल विरहित आणि शुद्ध पारंपरिक पद्धतीने डंकावर कुटून तयार केलेला आहे. त्यासाठीचा कांदा लसूण आपण पाट्यावर वाटून केलेला आहे. जर कोणाला घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करून किंवा माझ्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा मसाला घरबसल्या ऑर्डर करू शकता. छान असा हा godacha shira आपण डिशमध्ये सर्व करत आहोत. रेसिपी आवडल्यास like करा, जास्तीत जास्त share करा, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर subscribe नक्कीच करा.
कारण महिन्यातील फक्त रविवारचे दिवस आपण सुट्टी घेतो. अविरत तुम्हाला सोमवारपासून शनिवारपर्यंत दररोज दुपारी माझ्या सर्व रेसिपीज भरपूर टिप्स आहेत शिकायला मिळतात. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.